उद्या सर्वपित्री अमावस्या आहे. ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे महिलांनो, त्यामुळे सगळ्या ताईंना दादांना विनंती करून सांगते, अमावस्येच्या दिवशी आपल्याला उद्या दिवा लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी दिव्यांचा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या खूप मोठ्या संकट अडचणी ज्या आहेत ते दूर होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्याची अमावस्या जी आहे ती पितरांना समर्पित आहे. वर्षातली ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. तर त्यामुळे आपल्या सुखासाठी, आपल्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी, कारण त्यांना जेव्हा मोक्ष मिळेल ते प्रसन्न होतील तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख येणार आहे. तर त्यासाठी काही अत्यंत सोपे सोपे पण काही महत्त्वाचे उपाय करायचे आहे. तर त्यामुळे उद्याचा दिवस वाया न जाऊ देता सगळ्यांनी हा दिवा लावायचा आहे. यासोबतच काही सोपे उपाय सांगते तर ते करायचे. तर बघा, सगळ्यात पहिले मी सांगते, अमावस्या प्रारंभ जो आहे तो आज रात्री 9:40 होतोय आणि उद्या अमावस्या समाप्ती रात्री 12:19 आहे. तर त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवस अमावस्या आहे. मी तुम्हाला जे काही उपाय सांगते तर ते तुम्ही उद्या दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करू शकता. तुमच्यासोबत बघा, मागच्या काही दिवसांपासून मी पितृपक्षाचे बरेचसे व्हिडिओ शेअर केले होते की पितरांना हे 15 दिवस समर्पित असतात, पितृ आपल्या अवतीभोवती असतात, त्यांना आपण घास दाखवायचा असतो, त्यांच्यासाठी सेवा करायची असते आणि सर्व पितृ अमावास्येला म्हणजे उद्या पितरांना निरोप द्यायचा असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे समजा तुम्हाला या 15 दिवसामध्ये काही सेवा जमली नसेल, तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल, तर उद्याचा शेवटचा चान्स आहे महिलांना, तो अजिबात सोडू नका. कारण पितरांना जर आपण तृप्त करून त्यांना निरोप दिला तर ते आपल्या डोक्यावर भरभरून आशीर्वाद देतात, आशीर्वादाचा हात ठेवतात, आपल्याला पितृदोष लागत नाही. आणि पितृदोष जर नाही लागला ना, मग आपल्या आयुष्यामध्ये फक्त कल्याण होतं, दुःख आपल्या वाट्याला येत नाही. म्हणून न चुकता करा. अतिशय सोपे 5 मिनिटं लागतील असे उपाय आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे, तर उद्या बघा तुम्हाला शक्यतो संध्याकाळी, ठीक आहे, उद्या 2 तारखेला तुम्हाला संध्याकाळी कणकेचा दिवा किंवा तुम्ही पणती घेऊ शकतात. कणकेचा म्हणजे आपलं गव्हाचं पीठ आहे त्याचा तुम्ही दिवा करू शकतात, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ नाही टाकायचं आहे आणि तुम्ही पंती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये शक्यतो तिळाचं तेल टाका. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही देवांना जे तेल वापरता तर ते वापरा, जमल्यास तिळाचं तेल टाका, थोडं जास्त टाका. नंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला ठेवायची आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर उंबरठ्यावर लावायचा आहे. दिव्याचे जी वात आहे, दिव्याचं तोंड हे दक्षिणेला ठेवायचं आहे, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचं आहे. डावीकडे लावा, उजवीकडे लावा चालेल, मध्यभागी कुठेही जिथे जागा असेल तिथे लावा, पण दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेला असली पाहिजे. दिव्यामध्ये जमल्यास तिळाचं तेलच टाका आणि काळे तीळ नक्की टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यावर तो जो दिवा आहे तो पितरांपर्यंत पोहोचतो. आणि या दिव्याला हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार करायचा आहे. क्षमा याचना मागायची आहे की 15 दिवसामध्ये तुमच्याकडून काही सेवा झाली नसेल तर तुम्ही क्षमा याचना मागा. आणि पित्र जे आहे उद्या त्यांच्या स्थानी परत जाणार आहे, तर त्यामुळे त्यांच्या रस्त्यामध्ये अंधार नको म्हणून आपला त्यांचा रस्ता हा दिव्यांच्या प्रकाशाने उजाळून टाकायचा आहे.
यासोबतच पितृअष्टक नक्की म्हणा. अगदी 2 मिनिटाचं पितृअष्टक आहे, तुम्हाला गुगलवर यूट्यूबवर सुद्धा मिळेल. <coughs> सॉरी. प्रार्थना करा की आपल्या चांगल्या वाईट गोष्टींमध्ये पितरांना तुम्ही मार्गदर्शन करण्यासाठी प्रार्थना करा. आणि ही सेवा जी आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल, घरातल्या पुरुषांनी मुलांनी केलं तरी पण चालेल. आणि हा दिवा एकाने लावल्यानंतर सगळ्यांनी त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. अत्यंत गरजेचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष नको यासाठी आपल्याला हे करायचं आहे. यासोबतच बघा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे संध्याकाळी. मी दर अमावास्येला बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगत असते की दिव्याचा उपाय करा, उपाय करा. तुम्हाला वाटत असेल काय ताई तेच तेच दर अमावास्येला सांगत असतात, पण या गोष्टीमध्ये तथ्य आहे, या गोष्टींचा अनुभव खूप लोकांना आलेला आहे आणि ही गोष्ट गरजेची आहे आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात भगवान विष्णू आणि पितरांचा सुद्धा वास असतो. म्हणून संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला अशाच प्रकारे पणती किंवा कणकेचा दिवा तुम्हाला लावायचा आहे सांगितल्याप्रमाणे. आणि बघा जोपर्यंत आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नाही. जर पित्र आपल्यावर नाराज असतील ना तर आपल्याला देवतासुद्धा आशीर्वाद, त्यांचासुद्धा दिलेला आशीर्वाद प्राप्त होत नाही. सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळा आपल्याला आर्थिक समस्या जाणवत असतात, कोणत्याही शुभ कार्यामध्ये काहीतरी विघ्न येत राहतात. म्हणून आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा छोटासा उपाय करायचा आहे. उपाय दिसायला अगदी छोटासा आहे, पण तुम्ही जर हा केला तर त्याचे खूप चांगले फायदे तुम्हाला तुमच्या आयुष्यात होतील. आणि आपल्या पितृंचा आशीर्वाद मिळाला ना मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. अडथळे, अडचणी, संकट सगळे आपल्या आयुष्यातून निघून जातात. तसंच उद्या बघा आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळी उठल्याबरोबर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ टाका, एक फूल टाका, हळद कुंकू अक्षता टाका. तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुमचे ते फ्लॅट सिस्टीम आहे, तुम्ही बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर कपडे घालून तुम्ही हे केलं, अर्घ्य दिल्या पूर्व दिशेला बघून तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला कावळ्यांसाठी घास काढायचा आहे. फक्त दही भाताचा घास काढायचा आहे. भातामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, दही टाकायचं आहे आणि काळे तीळ ठेवून हा घास तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये किंवा गच्चीवर तुम्ही ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तो घास कुठल्याही पक्ष्यांनी खाल्ला तरी पण चालेल. कुत्र्याला चपाती द्या तुम्ही, गरम तुम्ही चपाती द्या. त्यानंतर गाईला हिरवा चारा, गवत तुम्ही खाऊ घाला. गाईला चारा घातल्यामुळे पितरांना समाधान मिळतं. मुंग्यांसाठी कोपऱ्यामध्ये तुम्ही साखर ठेवा, पीठ ठेवा. या गोष्टी करायच्याच आहे. 15 दिवसात जमलं नसेल तर नक्की तुम्ही करा. आणि बऱ्याच लोकांना उद्या बघा सुट्टीसुद्धा असेल 2 ऑक्टोबर असल्यामुळे, तर नक्की तुम्ही या गोष्टी करा. यासोबतच बघा सर्वपित्री अमावास्येला तुम्हाला उद्या दक्षिण दिशेला चौमुखी दिवा लावायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा, मला खूप कमेंट येतात, ताई बाहेर का आतमध्ये? बाहेर जागा असेल बाहेर लावा, बाहेर जागा नाही तुम्ही आतमध्ये लावला तरी पण चालेल. फक्त तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही, तुम्हाला सोबत दाखवते चौमुखी दिवा, म्हणजे 4 दिशांना 4 वाती येतात. त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे तिळाचं, काळे तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेला हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि बघा पितरांचं स्मरण करायचं आहे, त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे.
पितरांना आपल्याला thank you म्हणायचं आहे, कारण आपण आज जे काही आहोत तर ते त्यांच्यामुळे आहोत, म्हणून तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. यासोबत पितृअष्टक नक्की म्हणायचं आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी कोणी तुमच्या दारामध्ये काही मागायला आलं ना तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या यथाशक्तीने जे शक्य असेल तुम्ही ते द्या. पाणी द्या, काहीतरी पोळी द्या, चपाती द्या, काहीतरी खायला द्या, 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, काहीही द्या, पण असंच परत पाठवू नका, कारण पित्र कुठल्या स्वरूपामध्ये आपल्या समोर येतील नाही आपण सांगू शकत नाही. आणि अमावास्येच्या उद्याच्या दिवशी बघा, नखे कापणं, केस कापणं या गोष्टी करू नये. यासोबतच पुरुषांनी दाढी वगैरे करणं हे टाळलं गेलं पाहिजे. आणि अजिबात नवरात्र सुरू होतं म्हणून काही लोक नॉनव्हेज वगैरे करतात की 9 दिवस खाता येणार नाही, अतिशय चुकीचं आहे. या सर्वपित्री अमावास्येला मांसाहार अजिबात करू नका. कोणाशी आपल्यापेक्षा मोठ्या लोकांशी, महिलांशी, लहान मुलांशी काही अपशब्द, शिवीगाळ हे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अत्यंत हा महत्त्वाचा दिवस आहे. यासोबतच बघा, तुम्हाला घराचा उंबरठा हळदीने सारवायचा आहे. गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. वाहनांचा उतारा करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जे काही वाहने आहेत तर त्याला तुम्ही बघा लिंबू मिरची लावू शकतात. 7 वेळेस तुम्ही नारळाने उतारा करायचा आहे आणि ते नारळ नंतर तुम्हाला टाकून द्यायचं आहे. ते नारळ तुम्ही फोडून कधी पण उतारा केलेलं नारळ फोडायचं नाहीये. यानंतर सकाळी अंघोळीच्या वेळेस तुम्हाला पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य म्हणजे बघा गाईपासून बनवलेलं हे असतं. तुमच्या जवळपास कुठे मिळेल ते, नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवूनच ठेवा, कारण आता दिवाळी अतिशय शुभ दिवस येत आहे. उठण्यासारखंच हे असतं, पण उठण्यापेक्षा तुम्ही पंचगव्याने आंघोळ केली तर तुम्हाला लागलेली वाईट नजर, वाईट गोष्टी ह्या तुमच्यापासून दूर जातात. आणि घराच्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. 11 वेळेस तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गसूक्त म्हणायचं आहे किंवा एक वेळेस म्हणा, आणि ती पिवळी मोहरी घरात सर्वत्र टाकायचं आहे. यामुळे घराचं वाईट शक्ती, करणी, भानामती, वाईट बाधेपासून तुमचं रक्षण होतं. आणि दुसऱ्या दिवशी ती मोहरी तुम्हाला झाडून एखाद्या झाडाजवळ टाकायची आहे. अशा प्रकारे बघा बऱ्याचशा हे उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे केले तर तुम्हाला खूप फायदा होतो. तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल तर त्याचा सुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे, नारळाने तुम्हाला उतारा करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परत सांगेल मी तुम्हाला, दान नक्की करा. दानाला खूप महत्त्व आहे अमावस्येच्या दिवशी आणि त्यातल्या त्यात ही पितरांना समर्पित अमावस्या आहे. दान केल्यामुळे पितृदोष डोक्यावरचा जो आहे तर तो कमी होतो आणि जेवढा पितृदोष कमी होण्यासाठी आपण उपाय करू ना तेवढा आपल्या आयुष्यामध्ये भरपूर सुख, आनंद आपल्याला उपभोगायला मिळेल. आणि त्यासाठीच प्रत्येक माणूस झटत असतो. कोणाला दुःख पाहिजे असतं, सगळेजण म्हणतात देवा मला सुख पाहिजे, देवा मला सुख पाहिजे, मग त्यासाठीच हे उपाय करायचे असतात. पण आपण कुठेतरी कंटाळा करतो. तर असं प्लीज करू नका महिलांनो, दादांनो. उद्याच्या दिवशी सांगितलेल्या उपायांपैकी जमतील ते उपाय करा. अगदी सोपे मी उपाय सांगितलेले आहे. फार अगदी 2-2 तास बसून तुम्हाला सेवा वगैरे काही करायची नाही आहे. चुटकीसरशी आपल्या समस्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला या उपायांचा खूप फायदा होईल. तर सर्वपित्री अमावस्येची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.